नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका येत्या 28 एप्रिलपासून सुरू होणार आहे. या मालिकेत अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव ही जोडी मुख्य भूमिकेत दिसणार असून यापूर्वी त्यांची याच वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका गाजली. आता 28 एप्रिलपासून ही जोडी पुन्हा एकदा दररोज रात्री 8 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा रात्री 8 वाजताचा टाईम स्लॉट देण्यात आला असल्याने ठरलं तर मग मालिकेच्या वेळेत बदल होणार एवढं नक्की. सध्या ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे एपिसोड 45 मिनिटाचे असतात. आता नव्या मालिकेच्या एंट्रीमुळे हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. कारण नव्या मालिकेची वेळ रात्री 8 वाजताची आहे, तर सध्या रात्री 8:15 ते 9 या वेळेत ठरलं तर मग प्रसारित होते. आता सोशल मीडियावर अशी चर्चा आहे की ठरलं तर मगची वेळ नव्या मालिकेच्या स्लॉटमुळे रात्री 8:30 वाजता करण्यात आली आहे. मालिकेविषयी अपडेट देणाऱ्या विविध सोशल मीडिया पेजवरून या बदलाविषयी पोस्ट शेअर करण्यात आली. दरम्यान ठरलं तर मगची वेळ बदलली जाईल की किंवा त्यासोबत 45 मिनिटांऐवजी अर्ध्या तासाचा एपिसोड दाखवला जाईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या दोन्ही मालिकांचा एपिसोड पाऊण तास दाखवण्याचा बदल 10 फेब्रुवारीपासून करण्यात आला होता. आता पुन्हा एकदा जुई आणि अभि त्यांच्या मालिकेच्या वेळेत बदल होणार आहे.